नमस्कार मित्रांनो, मराठी शेतकरी योजना या यूट्यूब चॅनलवर आपले स्वागत आहे. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. नमो शेतकरी योजनेच्या पाचव्या हप्त्याच्या प्रतीक्षेत असणाऱ्या शेतकऱ्यांसाठी अतिशय आनंदाची बातमी आहे. 5 ऑक्टोबर 2024 रोजी किसान सन्मान निधीचा 18व्या हप्त्याचे वितरण होणार आहे. याच हप्त्याबरोबर नमो शेतकरी महासन्मान निधीच्या पाचव्या हप्त्याचे वितरण होण्याची शक्यता आहे. मित्रांनो, 30 सप्टेंबर 2024 रोजी एक GR निर्गमित केला होता. त्यात नमो शेतकरी महासन्मान निधीच्या योजनेतील पात्र लाभार्थ्यांना पुढील हप्त्याच्या वितरणासाठी 2254 कोटी 96 लाख रुपयांची मंजुरी देण्यात आली आहे. मित्रांनो, आपल्याला माहीतच आहे की वाशिम जिल्ह्यातील पोहरादेवी येथे प्रधानमंत्री नरेंद्र मोदीजी हे 5 ऑक्टोबर 2024 रोजी येणार आहेत. याच दरम्यान PM किसान सन्मान निधीच्या 18व्या हप्त्याचे वितरण होणार आहे. याच्याबरोबरच नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेच्या पाचव्या हप्त्याचे वितरण होण्याची शक्यता वर्तवली जाते. आता आपण नमो शेतकरी महासन्मान निधीच्या बाबतीतील एक GR वाचून पाहूयात. नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेअंतर्गत पात्र लाभार्थ्यांना लाभ अदा करण्यासाठी रुपये 2254 कोटी 96 लाख इतका निधी वितरित करण्याबाबत प्रस्तावना. सन 2023-24च्या अर्थसंकल्पीय भाषणामध्ये प्रधानमंत्री किसान सन्मान निधी योजनेत राज्य शासनाच्या अनुदानाची भर घालणारी नमो शेतकरी महासन्मान निधी ही योजना घोषित करण्यात आली. त्यास अनुसरून केंद्र शासनाच्या प्रधानमंत्री किसान सन्मान निधी योजनेअंतर्गत देण्यात येणाऱ्या प्रतिवर्ष प्रति शेतकरी रुपये 6,000 या अनुदानामध्ये राज्य शासनाची आणखीन 6,000 इतक्या निधीची भर घालणारी नमो शेतकरी महासन्मान निधी ही योजना राबविण्यास संदर्भ क्रमांक 1 येथील शासन निर्णयाद्वारे मान्यता देण्यात आली आहे. तसेच योजनेअंतर्गत लाभार्थ्यांना लाभ अदा करण्यासाठी एक दोन स्वतंत्र बचत खाते उघडण्यास संदर्भ क्रमांक 2 येथील शासन निर्णयाद्वारे मान्यता देण्यात आली आहे.